निघाल्या 25,000 लोक. दादांनी सुद्धा त्या दिवशी कबूल केलं की मी सुद्धा 10 वाजता सभा घेऊ शकत नाही, पण मी घेतली. आता ते मला पुढचं लय बोलायचं नाही, कारण माझा हात दगडाखाली आहे सध्या त्याच्यामुळे.
या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तक्रारी आहेत सुरेश धसांसंदर्भातच्या, या तुम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडणार आहात का? तुमच्या नेत्याकडे तर तुम्ही मांडल्या आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहात का?
मुख्यमंत्र्यांनाही मी भेटेल, भेटणार आहे त्यांना, त्यांनाही भेटून हे देणार आहे सगळं. आष्टी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लोकांना त्रास आहे गोरगरिबाला, कारण गोरगरिबाच्या जमिनी हडप करणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. त्याच्यात असे कितीतरी 100 प्रकरण आहेत, तुम्हाला जर मी ते दाखवले कितीतरी प्रकरण आहेत. आणि काही लोक आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा याच्या आधी खुनाचे काही प्रकार झाले, काही माणसं मेले, त्याच्या चौकशा का होत नाही? हे झाले याचं हे कुठेतरी दाबलं जाते.
तुमच्या पक्षाने
विंड पॉवरमध्ये एक याचा आपल्या आदिवासी समाजाचा एक माग मर्डर झाला होता. मीच गेलो होतो आठवले साहेबांना घेऊन तिथं, मी गाडी चालवत आठवले साहेबांना तिथं नेलो होतं. मला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं तू घेऊन जा म्हणून, मी आठवले साहेबांना घेऊन जाऊन तिथं हे केलं होतं. पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की ते प्रकरण हे झालं नाही.
तुमच्या मंत्र्यांवरती देखील आरोप केले जात आहेत. कसं पाहता? तुमच्या मंत्र्यांवरती आरोप केले जात आहेत देशमुख प्रकरणामध्ये, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
नाही, आमच्या नाही मंत्र्यांवर त्यांनी आरोप केले, ते जर उद्या आरोप कोणी कुणावर करते ते जर सिद्ध झाले तरच आहे. एक ते कालचं कात्रण आलं का त्याचं, नगर जिल्ह्यामध्ये कोर्टाने हे महसूल मंत्री असतानाचे जे प्रकरण आहे त्यांच्यावर ताशेरे वडले नावानिशी सुरेश धस साहेबांवर. नगर जिल्ह्यामध्ये देवस्थानच्या जमिनीचं एक प्रकरण आहे, त्याचं कात्रण सुद्धा आहे माझ्याकडं, तर ते कात्रण मी तुम्हाला देतो. आत्ताच जस्ट झाला, आता निकाल झाला, त्याच्यामध्ये तत्कालीन महसूल राज्यमंत्री सुरेश धस यांच्यावर ताशेरे वडले. तुमच्या याच्यातले तुम्ही महसूल मंत्री असतानाचे किती प्रकरण हे ते तपासलं पाहिजे, ते सरकारने पाहावं. आणि इकडं हे दोषी असतील मी असं म्हणत नाही, समजा इकडं जर समजा धनुभाऊच्या याच्यात जर ते दोषी निघले तर त्यांनी राजीनामा दिला करायचं, ते बरोबर नाही. ह्यांच्या याच्यात कोर्टाने ताशेरे हाणले, तर कोर्टाने ताशेरे मारले म्हणल्यावर ते दोषी आहेतच ना ते, बरोबर.
त्यांच्या कार्यकाळातल्या कामावर किंवा मंत्री असताना त्यावेळचे झालेले निर्णय असतील त्याची काही चौकशीची मागणी करणार का, तक्रार करणार?
नाही, एक निर्णयाचं आता मी जे कालच्या पेपरला एक 4-2 दिवसापूर्वीच्या पेपरला आले, नगरकडचे पेपर आहे, तर ते पेपर अहिल्यानगरच्या तिथला पेपर आहे, त्या पेपरचं कात्रण मी तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्या काळात हे चुकीचं झालेलं आहे म्हणून. असे कितीतरी प्रकरण आहेत.
त्या चौकशीसाठी काही तक्रार करणार आहेत का?
काका, एक शेवटचं.
चौकशी तक्रार देणार ना मी. आता हे काही नसताना जर आमच्या कुटुंबावर जर गुन्हे दाखल करा, माझ्यावर कुटुंबावर जर म्हणत असतील तर मग आता जिथं उजेड तिथं उजेड.
एक शेवटचा प्रश्न. वाल्मिक कराड आणि सुरेश धसांचे संबंध आहेत आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्याच विरोधात सुरेश धस हे पेटून उठलेले आहेत.
हे खरं खरं आहे का हे तपासलं पाहिजे मी म्हणतो.
मात्र यामध्ये सुरेश धस शासन प्रशासनासह इतरांचीही दिशाभूल करतायत का असं वाटतंय का?
100%, 100% म्हणतो.
यामध्ये देशमुख कुटुंबाला काय संदेश देणार?
कारण माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांचे काय संबंध आहे ते माझ्या लक्षात आलं असेल का नसेल साहेब? 5 वर्षाच्या माझ्या कालावधीमध्ये त्या दोघांचे काय संबंध आहेत हे माझ्या लक्षात आलं नसेल का? आणि देशमुख कुटुंबाच्या बाबतीतले त्यांच्याबद्दल आम्हाला आत्मीयता आहे. अशी घटना कुठेही घडायला नाही पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही सगळे प्रांजल मनाने आहोत.
ओके.
ओके.